कुरकुरीत कांदा भजी. तर ही भजी कशी बनवायची, चला तर मग बघूया. मी इथे मोठ्या साईजचे 4 कांदे अशा प्रकारे उभे कापून घेतलेले आहेत, बघू शकता. त्यानंतर यामध्ये टाकण्यासाठी लागणारं साहित्य बघूया. 1 चम्मच लाल मिरची पावडर, त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या, मीठ, ओवा आणि अर्धा चम्मच हळद. मसाले आपण कांद्यात टाकूया. सर्वात अगोदर लाल मिरची पावडर, त्यानंतर हळद, त्यानंतर बारीक चिरलेल्या मिरच्या, यानंतर ओवा. ओवा हा आपल्याला हातावर चोळून घ्यायचा आहे, त्यामुळे भजीमध्ये ओव्याचा फ्लेवर हा फार छान लागतो. त्यानंतर स्वादानुसार मीठ. मीठ टाकल्यानंतर आपल्याला हे सर्व पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे मी हाताच्या मदतीने मिक्स करणार आहे, कारण आपल्याला प्रत्येक कांद्याला हा मसाला लागला पाहिजे व एक एक कांदा मोकळा झाला पाहिजे. त्यामुळे अशा प्रकारे चोळून चोळून आपल्याला मसाला संपूर्ण कांद्याला लावून घ्यायचा आहे. व यानंतर 10 मिनिटांसाठी आपल्याला हे मिश्रण झाकून ठेवायचं आहे. बघू शकता 10 मिनिट झालेली आहेत आणि कांद्यालाही थोडासा ओलसरपणा आलेला आहे. मीठ टाकल्यामुळे कांद्याला पाणी सुटतं. यानंतर यामध्ये 1 वाटी बेसन पीठ आपण थोडं थोडं करून टाकणार आहोत. यातच आपण थोडीशी कोथिंबीरही टाकणार आहोत व आपल्याला हे या कांद्यामध्ये भिजवून घ्यायचं आहे. पाणी आवश्यक असेल तरच टाकायचं आहे, नाहीतर ह्याच कांद्यामध्ये आपल्याला बेसन पीठ हे भिजवून घ्यायचं आहे. आपलं भजीचं बॅटर हे रेडी झालेलं आहे व तेलही तापलेलं आहे. आता 1 चम्मच गरम तेलाचे मोहन आपण भजीच्या पिठात टाकूया व एकदा मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला मोकळ्या हाताने अशी भजी सोडायची आहे, म्हणजे पीठ जास्त दाबायचं नाही, मोकळ्या हाताने भजी सोडायची आहे, जेणेकरून आपली भजी कुरकुरीत होईल. व गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. जर तुम्ही फुल गॅसवर भजी तळाल तर कांदा जळून जाईल व भजी कडसर लागेल, म्हणून गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची आहे, म्हणजे मीडियम ठेवायची आहे व भजी तळायची आहे.
बघू शकता आपली भजी ही गोल्डन ब्राऊन कलरची झालेली आहे. आता आपण भजी काढून घेऊया व मी बाकीच्या भजीही करून घेणार आहे अशाच प्रकारे. तर आपली भजी ही करून झालेली आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि ही भजी बनवणं अगदी सोपं आहे, तर नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.